इथं गवत आहे ना, ही गव्हाची जागा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमेध, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मग झाली मग आज पेरणी, एक प्लॉट पेरून घेतला आपण. पेरणी चालू आहे बघा, Soyabin पेरणी चालू आहे. आज पेरून घेतले, ओलावा भरपूर आहे, पेरणी योग्य ओलावा आहे आणि एक दोन दिवसात पाणी येईनच. आता आपण पेरून घेतल्यानंतर साधारण शिरवा पाहिजेच नाही, पेरणी पण चांगली होत आहे बघा. हे पलटवणीचे दाणे पडले आहे हे बघा. तुमची झाली का पेरणी? नक्की आपल्या प्रतिक्रिया सांगा. आणि आपली पेरणी आहे शेतकरी मित्रांनो, एकरी 22 किलो बियाणं आहे. वरचा प्लॉट आपण पेरलेला आहे मालविका आणि इकडं खालचा 4 एकर पेरला आहे आपण उन्मेष 108 सोयाबीन. तर तुम्ही कोणतं बियाणं पेरलं नक्की कमेंट करून सांगा. आपलं नियोजन यावर्षी उन्नती पेरायचं होतं, पण मार्केटमध्ये उन्नती मिळाली नाही. ट्रॅक्टरमध्ये आणि खत आणि सुया आहे शेतकरी मित्रांनो आपला 16 इंचाचा. आपलं यावेळी नियोजन होतं 14 इंचाचं, पण ट्रॅक्टर काय आपल्याला पेरणी यंत्र 14 इंचाचं मिळालं नाही.
तर त्याच कारणानं आपल्याला 16 इंचाचा, नाही 18 नाही 14, तर मीडियम म्हणजे 16 इंचाचा ठरवला. वेळेवर नियोजन बदललं शेतकरी मित्रांनो. तर चला काही होत नाही, मागच्या वर्षी 18 यंदा 16, 14 तर आपण पेरतच आलेलो आहोत नाही का. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही तुमचा सुया किती ठेवला. आज पेरणी झालीच आहे आपली, आज 21 जून आहे नाही. तर तुमच्या परिसरात पाणी आला का नक्की कमेंट करून सांगा. आणि पेरणी झाल्यावरही बघा मातीमध्ये ओलावा आहे, हे बघा आहे. आणि आपले Soyabin जे आहे ते ओलाव्यात पडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही लवकर पेरून टाका, पण घाई करू नका पेरणीला. या भागात पेरणी योग्य पाणी झाल्याशिवाय पेरणी करू नका शेतकरी मित्रांनो. मी पेरणी का केली, कारण की आपलं जे हे शेत आहे साधारण एक जरी आता एक पाणी आला असता तर आपलं 4 एकर पेरून नसतं झालं, 4 एकर पेरून झालं असतं. कारण की फसते आणि रस्ता बरोबर नाही आपल्या वावराचा, म्हणून तात्काळ पेरणी करण्यात आली. आणि आपलं खताचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, एकरी 1 बॅग. खताचं नियोजन एकरी 1 बॅग आहे. आणि आपण खत एकरी 50 किलो दिलेलं आहे, म्हणजे 11 30 14 ही 40 किलोची बॅग आहे आणि सल्फर आहे 10 किलो, असं मिळून आपण 50 किलो आपण खत दिलेलं आहे. तुम्ही खत बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा खत बघा, हे बघा 11 30 14 नत्रस पुरत पालाश आणि हे खत आहे, दाणेदार खत आहे बघा. आणि हे बेन्सेल बघा, असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं यंदा. पाहू आता एक शेत पेराचं आहे आपल्याला, दुसऱ्या शेतमध्ये हे बघा पेरणी चालूच आहे बघा. आता इथून खत न्यावं लागते आपल्याला बघा ट्रॅक्टर.
आणि ओलावा आहे, जमीन भारी आहे आपली, ओल धरून ठेवते. तुमची जमीन जर अशी असेल तर तुम्ही पेरणी करू शकता नाही. तर आज 21 जूनला आपली पेरणी झालेलीच आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.